नमस्कार उदय रायकरजी, M C C I members लॉन्चमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार sir. Thank you.
आम्ही सहसा इथं भेटतो उद्योजकांशी चर्चा करायला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही युट्यूबवरती अपलोड करतो.
करेक्ट.
उद्योगधंदा कसा काय हे या सिरीजचं नाव आहे. आतापर्यंत आपण पंचेचाळीस ते सेहेचाळीस असे मुलाखती घेतलेल्या आहेत. उद्देशाचा असा आहे की ज्या मराठी बोलणाऱ्या लोकांना नवीन उद्योग सुरुवात करायचा आहे त्यांना काहीतरी यातनं समजावं, आपला प्रवास कसा झाला, त्यातनं त्यांना काहीतरी बोध घेता यावेत, हाच याचा उद्देश आहे. तर मी नेहमी सुरुवात करतो हे विचारून की आपली कंपनी काय आहे, काय करते नेमकं, आणि आपला साधारणतः सद्यस्थितीला टर्नओव्हर काय आहे आणि किती लोक आहेत.
बरं, माझ्या कंपनीचं नाव आहे Samarth Engineering आणि आम्ही डिझेल इंजिनला लागणारे जे पार्ट्स आहेत ते मोठ्या इंजिनला लागणारे पार्ट्स जे असतात की सिग साधारण आठ सिलेंडर, <coughs> सोळा सिलेंडर, बारा सिलेंडरचे इंजिन्सला आम्ही पार्ट्स देतो. आणि माझे मेजर कस्टमर्स आहेत क कमिन्स आणि केटरपिलर.
अच्छा अच्छा
आणि ब आमची एक फाउंड्री पण आहे, ती मग खंडाळा पारगावला आहे.
हम्म अच्छा
आणि हे सगळं दोन्ही कंपनी मिळून आमच्याकडे साधारण एक तीन एकशे लोक पीक पिरियडमध्ये असतात.
असं छान. आणि काय सध्या साधारणतः टर्नओव्हर सध्या दोन्ही मिळून?
गेल्या वर्षी दोन्ही मिळून आम्ही सत्याहत्तर कोटीचा केला होता.
छान, इंटरेस्टिंग.
हो हो.
आता आपण थोडं मागे वळूयात सुरुवातीकडं. उद्योगाची सुरुवात कशी झाली, पण त्याही अगोदर तुमची सुरुवात कशी झाली, तुमचा जन्म कुठं झाला, तुमचं शिक्षण कुठं झालं, तुम्ही पुण्यातलेच का किंवा तुम्ही पुण्यात कधी आलात?
हां, ॲक्च्युली थोडं बॅकग्राऊंड माझ्या वडिलांची पण द्यायला लागेल.
हम्म
माझे वडील सिव्हिल इंजिनियर त्यांनी पुण्याहून केलं होतं साधारण नाईन्टीन थर्टी फाय फोर्टीमध्ये.
हम्म छान.
हां, आणि मग ते कर्नाटका पी डब्ल्यू डीमध्ये, त्यावेळी कर्नाटक नव्हतं, मुंबईच होतं.
बरोबर, मुंबई मुंबई स्टेट होतं.
त्या त्यामुळे ते हां मुंबई स्टेटच्या पी डब्ल्यू डीमध्ये जॉईन झाले होते.
हम्म
आणि ज्यावेळी महाराष्ट्र आणि कर्नाटक झालं त्यांनी prefer to be in Karnataka, कारण का त्यांचे आई वडील आणि बाकी सर्व तिकडे होते.
अच्छा, कुठे, कुठल्या जिल्ह्यामध्ये होते ते?
ते आमचा आमचं गाव आहे कारवार, पण ते सगळं he was busy with all his work P W D.
हा,
ते साधारण बेळगाव आणि धारवाड डिस्ट्रिक्टच्या होतं.
आलं लक्षात. ओके, तर तुम्ही तुमचा जन्म बेळगाव किंवा धारवाडमध्ये झाला, बरोबर आहे?
हो हो. हो. हो.
तिथनं तुम्ही पुण्यात आलात, तुमचं शिक्षण कुठं झालं?
माझं शिक्षण हुबळीलाच झालेलं होतं.
अच्छा,
मी कॉमर्स आणि लॉ ग्रॅज्युएट आहे.
कॉमर्स आणि लॉ ग्रॅज्युएट आहे.
हो.
हे कॉमर्स आणि लॉ केल्यानंतर इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये उडी मारावी असं का वाटलं?
मला काहीतरी उद्योग करावा याच्याबद्दल खूप इच्छाच होती आणि त्यावेळी मला स्वतःची इच्छा होती की मी वडिलांच्याकडनं पैसे घेऊ नये, <coughs> काही जरी करायचं जर असेल तर ते मी स्वतःहून करावं असं माझी इच्छा होती आणि बँकेचे लोन्स घ्यावे.
ओके ओके राईट,
त्यावेळी एमर्जन्सी नुकतीच संपलेलं असल्यामुळे ते बँक पण सगळे नॅशनलाइज झालेले होते.
बरोबर आहे.
तर त्यामुळे ते त्यावेळी जे काही फायनान्सेस होते ते ट्रेडिंगला देत नव्हते आणि ओन्ली मॅन्युफॅक्चरिंगला.
बरोबर आहे. मॅन्युफॅक्चरिंगला द्यायचे. हो.
हो, तर त्यामुळे I had no other go but to choose man.
हां. म्हणजे म्हणजे पैसे जे लागतात उद्योग सुरुवात करायला ते वडिलांकडे नाही घ्यायचे तर बँकेतनं घ्यायचे, बँकेतनं घ्यायचे तर बँक फक्त मॅन्युफॅक्चरिंगसाठी देते, त्यामुळे तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग सुरुवात केली.
हो, बरोबर एकदम.
कुठल्या साली सुरुवात झाली तुमच्या उद्योगाची?
ही साधारण मी एकोणीसशे एक्क्याऐंशी ऐंशी साली आलो मी पुण्यात आणि एक्क्याऐंशी साली मी ऑगस्ट दोनला मी चालू केलं.
राईट. म्हणजे बऱ्यापैकी चाळीस बेचाळीस वर्ष झाली सुरुवात करून.
हो हो ऑफकोर्स.
जेव्हा सुरुवात केली तेव्हा सुरुवातीचा पहिला कस्टमर कोण, तो कसा मिळवला आणि ती मिळवताना काय अडचण आली तुम्हाला?
माझे एक रिलेटिव्ह होते कस्टमर आणि त्यांच्या हो हो
हम्म. अच्छा, रिलेटिव्हच कस्टमर झाले तुमचे. छान.
त्यांचं एक छोटंसं मशीन शॉप होतं, त्यांच्याकडनं मी ऑर्डर्स घ्यायचो आणि करून द्यायचो.
अच्छा, ओके, इंटरेस्टिंग.
तिथून सुरुवात झाली ती. आणि मग मी अल्फा लवाल ह्यांना देत होतो आणि मग नंतर कमिन्स इंट्रोड्यूस झाली त्यावेळी, त्यामुळे मग then there was no other looking back.
हम्म, हम्म. ओके. राईट, राईट. Okay, छान. म्हणजे ही इथनं सुरुवात झाली तुमची आणि आज त्रेचाळीस वर्ष झालेली आहेत आणि बऱ्यापैकी सत्तर पंच्याहत्तर कोटीचा तुमचा उद्योग आहे आज सद्यस्थितीला.
हो, बरोबर.
तीनशे एक लोक काम करतायत या उद्योगामध्ये. तर हे सर्व करत असताना तुम्हाला आठवतंय का एक दोन मेजर जे माइलस्टोन्स होते या चाळीस वर्षामधले की ज्यामुळं तुम्हाला उद्योगाला फिलिप मिळाली किंवा बूस्ट मिळालं किंवा एक पॉझिटिव्ह काहीतरी स्टेप मोठी मिळाली, असं आठवतं काही?
हां, मला एक गोष्ट सांगावं असं वाटतं की कमिन्सला जेव्हा इंट्रोड्यूस झालो तर त्यांनी काय म्हणलं की त्यावेळी जॉबवर्क असायचं, ते मटेरियल द्यायचे आणि आम्ही प्रोसेस करून आणून द्यायचो.
बरोबर.
त्यांनी ड्रॉइंग दिलं आणि तो पार्ट दिला. मी स्कूटरवर तो पन्नास किलोचा पार्ट घेऊन मी माझ्या शॉपला गेलो <coughs> आणि माझ्या माणसाला सांगितलं की हे एवढं एवढं रफ कर, तिथपर्यंत मी जेवून येतो.
हम्म, हम्म, हम्म. हां. हां.
चार वाजले होते, खूप मला भूक लागून चक्कर येत होते अशी, म्हणून मी गेलो तिथे आणि मी जस्ट जेवलो आणि आलो तर ह्या माणसाने जिथे मशिनिंग करून तिथेच कट लावून ठेवलेला.
अच्छा. हम्म. अरे बापरे, पहिला जॉब तो.
हा पहिला जॉब.
हां.
मग मी कसं काय तोंड दाखवणार आहे मला माहीतच नाही.
हं, हो.
मी मी नुसतं विचार करत बसलो काय करावं याच्यावरती.
हां.
मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो, झालं का रे, तर म्हटलं पार्ट आणला का तू?
हं. <laughs>
म्हटलं सर तसं नाही, म्हणलं असं असं झालंय आणि हे माझ्याकडनं चुकी झाली आणि मी असं काय म्हटलो नाही की माझ्या माणसाला हे जर काय मी एक्सप्लेन करायला गेलो नाही.
हां. हं. हां. बरोबर.
मला एवढंच कळतं <coughs> की तुमचं नुकसान होऊ नये, तुम्ही पुढची ऑर्डर द्याल की नाही हे मला माहीत नाही, पण तुमचं नुकसान झालेलं आहे मी ते करून द्यावं हे एवढंच मला माहिती आहे.
बरोबर.
मला एवढंच सांगा ते पार्ट तो रॉ मटेरियल कुठे मिळतं आणि मी विकत घेऊन येतो आणि पहिल्यांदा मी तुम्हाला रिप्लेस करून देतो पार्ट करून आणि मग नंतर बाकीचं बरोबर.
मी विकत घेऊन येतो. Right, right, right. राईट.
तर मला एवढं सांगाल का, खूप दीडशे आहेस तू म्हटलं ते.
हां, हां.
<laughs> तर पहिलंच दिलेला आयटम तू रिजेक्ट करून टाकलास, कसं काय तुला कळलं नाही वगैरे.
<laughs> हां.
ठीक आहे, तू याच्याकडे जा, हा नंबर आहे त्याच्याकडनं घे पार्ट आणि आण. मी दुसऱ्या दिवशी तो आणला पार्ट <laughs> केला.
<chuckles> यावेळी जेवणाच्या अगोदर केलं ते.
<laughs> हो, आणि मग ते मी नेऊन दिलं त्यांना.
हं, स्वतःच. हां. हं.
मग he was impressed.
छान.
तर अशा घटना घडतात.
हो, आणि मग ते अशी सुरुवात झाली.
हं.
मग त्याच्यानंतर मला कमिन्सनी खूप सपोर्ट केला आणि खरंच मी असं म्हणेन की मला आई-बापासारखे वडील एक गाईड होते ते कमिन्स.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यावेळेचे ऑफिशियल्स वगैरे खूप अगदी इतकी सुंदर ती मेंटॅलिटी होती आणि ते लाईक अ फॅमिली फिलिंग.
छान. त्यामुळे झालं हे. बरोबर आहे.
आणि त्यांनी मग मला त्याच्या पुढे जात जात मी जेव्हा का चांगले सर्व्हिस द्यायला लागलो, त्यांनी मला अडीच लाख रुपये दिले ह्याच्यासाठी फायनान्स म्हणून.
खूप छान.
हो.
तर कसं आहे, बऱ्याच वेळा हे बोललं जातं की एखाद्या उद्योजकाला त्यांनी फिनान्स कसा मिळवायचा किंवा कॅपिटल कसं मिळवायचं, तर बँकेतनं मिळवणं एक प्रकार झाला, फॅमिलीकडनं घेणं दुसरा प्रकार झाला. मात्र सगळ्यात चांगला प्रकार हा की आपल्या कस्टमरकडनं घेणं. आपलं काम आणि त्याची गुणवत्ता इतकी चांगली जर असेल की कस्टमर स्वतः म्हणतोय की मी तुला फंड करतो, फिनान्स करतो, तर त्या इतकं सुंदर, त्या इतकं चांगलं काहीच नाहीये. तर त्याचीच प्रचिती तुम्हाला सुद्धा आली.
हो, नाही, त्याच्यात मी पुढचा एक ॲड करू इच्छितो.
प्लीज.
त्यांनी अडीच लाख रुपये दिले आणि त्यांना ते बिल्समधून कनेक्ट हे करायचे होते.
बरोबर.
मग <coughs> मी असं झालं त्या वर्षी त्यांना असं रेग्युलेशन आलं की ते जे काही तुम्ही ॲडव्हान्स दिलेलं आहे ते त्याच वर्षी संपवलं पाहिजे रिकवर.
राईट राईट
आणि एवढं काही बिझनेस नव्हता माझा.
बरोबर.
मग काय करावं हा मोठा प्रश्न पडला. मग मी जनता सहकारी बँकेकडे गेलो आणि म्हटलं असं असं आहे, काय करू मी?
हा.
तर ते म्हटले, हे बघ, तुझी क्रेडिबिलिटीबद्दल मला विचारायचं एकही शब्द नाही, कारण का तुला कस्टमर जेव्हा देतो मी त्याबद्दल विचारायचा काय संबंधच नाही, अजून काय पाहिजे सांग तुला, असं ते चेअरमन म्हणायला लागले.
बरोबर. हम्म, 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 हम्म,
कुंदेन साहेब म्हणून होते. ते म्हटलं काय पाहिजे तुला सांग. म्हटलं नाही सर, मला तेवढंच पाहिजे आहे की मी जेव्हा तुला पैसे देईन त्यावेळी पन्नास पेपर लिहून घेईन तुझ्याकडून, आणि तुला कस्टमर जेव्हा असं देतो तर ते काय विचारायचा प्रश्नच नाही, तुझं काम झालं समज.
हम्म. बरोबर.
हा एक मोठा प्रश्न होता.
छान. तर त्याच्याने तोही फायदा झाला तुम्हाला कस्टमरचा असल्यामुळे.
हो हो, खूप. आणि मग आम्ही साधारण एक पस्तीस अडतीस एक वर्ष मी त्यांच्याबरोबरच होतो, जनता सहकारी बँकेवर.
छान, खूप छान. इंटरेस्टिंग बाब अशी असते की तुम्ही जेव्हा उद्योग सुरुवात करता तेव्हा काही वेळा जो ओईएम असतो, ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर, किंवा जी मोठी कंपनी असते ज्याला तुम्ही एक सप्लायर म्हणून जाता, तर त्यावेळी अशीच अशा मोठ्या कंपन्या, मग ती टाटा मोटर्स असेल, बजाज असेल, कमिन्स असेल किंवा इतर काही कंपन्या असतील, तर या कंपन्यांसोबत त्यांची जशी ग्रोथ होते, त्यांची जशी वाढ होते, तशी तुमचीही वाढ होते. त्यातलंच हे एक चांगलं उदाहरण आहे. त्यासोबतच बँकिंग जेव्हा तुम्ही करता, बँकरसोबतचं तुमचं जे कनेक्ट असतं, जे रिलेशनशिप असतं, तुमची जशी वाढ होते तशी बँकरला माहिती आहे की त्याची सुद्धा वाढ होते.
हो हो.
कारण जर तुम्ही चांगले कस्टमर असाल त्यालाही लोन द्यायला आवडतं, कारण त्याचं कामच आहे तुम्हाला लोन देणं, त्यातनंच ते पैसे कमावतात. त्यामुळे तुम्ही जर चांगले कस्टमर असाल तर त्यांचाही फायदा आहे. त्यामुळे एका बाजूला कस्टमर, आणि दुसऱ्या बाजूला जे तुम्हाला फिनान्स करतायत ती बँक, ह्या दोघांचे रिलेशनशिप ठेवणं आणि चांगले रिलेशनशिप ठेवणं, त्याचा काय फायदा होतो हे आपण यातनं पाहता नक्कीच.
हो. हो, निश्चितच.
हे सर्व करत असताना बऱ्याच वेळा मला छोट्या कंपन्या सांगतात की काही मोठ्या कंपन्या वेळेवरती पैसे देत नाहीत.
हां हां.
असा कधी तुम्हाला त्रास झालाय?
माझ्या बाबतीत कधीच नाही. उलट मलाच कंपनी विचारत विचारायची त्यावेळी कमे कमेंट्स वगैरे, तू इन्व्हेस्टच का नाही केले अजून?
खूप छान.
हो.
तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही जेव्हा चांगलं काम करता आणि चांगल्या कंपन्यांसोबत काम करता तेव्हा तुम्हाला डिलेड पेमेंट हा इश्यू सुद्धा राहत नाही.
हो. नाही राहत.
ही सुद्धा चांगली गोष्ट आहे.
हो हो.
त्यासोबतच मला हे सांगाल, कंपनी म्हणली सप्लायर आले, बायर आले, फिनान्सर आले, त्यासोबतच गव्हर्नमेंट सुद्धा येतं.
हो.
कारण गव्हर्नमेंटच्या काही पॉलिसीज असतात, काही स्कीम असतात, कधी फायदा होतो कधी नुकसान होतं. त्यामुळं असा कुठली स्कीम आहे का गव्हर्नमेंटची, मागच्या गव्हर्नमेंटची किंवा आत्ताच्या गव्हर्नमेंटची, ज्याचा तुम्हाला फायदा किंवा नुकसान झालेला आहे?
सर, मला सॉरी म्हणावं लागेल तुम्हाला की गव्हर्नमेंटकडून असलं काही काय बेनिफिट्स मिळेल असं मला तरी नाही झालेलं.
ही सुद्धा खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. बरेच उद्योजक हे सुद्धा सांगतात आणि हे खूप प्रांजळ मत आहे की गव्हर्नमेंटवरती डिपेंड राहू नका.
हो.
पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दोन्हीसाठीही तुम्ही आपला उद्योग करा सचोटीने आणि त्यातनं तुमची प्रगती करा.
करेक्ट. हो हो.
हेच आपण यातनं निर्देशित येते. आमचं काम आहे एक प्रश्न विचारताना प्रत्येकाचं मत घेणं, काहींचं हे मत, काहींचं ते मत आणि काहींचं मध्ये मत. तर त्यामुळे प्लीज प्लीज प्लीज
अजून एक अजून एक मला मत द्यायचे सर. तर गव्हर्नमेंटची सबसिडी मिळते म्हणून अनेक लोक काहीतरी धंदा चालू करायचा प्रयत्न करतात, ते ते सबसिडी मिळ मिळेल म्हणून, आणि ते इतक्या गाळात जातात. बरेच एक उदाहरणं मी बघितलेले आहेत.
मीही अशी काही उदाहरणं बघितलेली आहेत. गव्हर्नमेंटची स्कीम असेल तर तुम्ही नक्कीच फायदा घ्यावा, मात्र आपला पूर्ण उद्योग हा गव्हर्नमेंटच्या स्कीमवरतीच जर अवलंबून असेल तर खूप विचार करायला हवा. कारण गव्हर्नमेंट बाय नेचर ही बदलत असते किंवा गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज बदलतात, कारण त्यांना बऱ्याच गोष्टींचा विचार करून आपल्या पॉलिसी ठरवायला लागतात. आपल्या एकट्याचा विचार करून त्या ठरत नाहीत.
नाहीच.
त्यामुळे आपण नुकसानीस पात्र होतो किंवा आपल्याला नुकसान भोगायला लागतं. त्यामुळं जर गव्हर्नमेंटच्या स्कीमवरती आपला बिझनेस अवलंबून असू नये, असेलच तर खूप विचार करावा. आपण कंपनीविषयी बोलतोय. त्रेचाळीस वर्षापूर्वी जी सुरुवात झाली तुमची ती आज पंच्याहत्तर एक कोटीपर्यंत पोहोचली आहे. शून्यातनं जी सुरुवात झाली, तुमच्या घरी काही बॅकग्राऊंड नव्हतं उद्योगाचं, तरी सुद्धा तुम्ही कंपनी सुरुवात केली.
हो हो.
आज तीनशे एक लोक आहेत तुमच्याकडं. ही कंपनीची प्रगती होत असताना तुम्ही सांगितलं की कुठल्या मोठ्या कंपन्यांवरती तुम्ही कशा अवलंबून होतात किंवा त्यांनी तुम्हाला कसा सपोर्ट केला आणि बँक यांनी फिनान्स करताना सुद्धा तुम्हाला सपोर्ट केला. यासोबतच आपण ही सुद्धा चर्चा केली की कंपन्यांनी तुम्हाला वेळेत पैसे दिलेत आणि गव्हर्नमेंटवरती तुम्ही जास्त डिपेंडंट नव्हतात, त्यामुळे ही प्रगती चालू आहे.
हो.
मला शेवटचे एक दोन प्रश्न घ्यायचे आहेत.
हो.
एक प्रश्न असा की हे सर्व करत असताना आता तुमच्यानंतर कोण उद्योग करेल त्याला सक्सेशन प्लॅनिंग असं म्हणतात. कारण हे तर बरेच दशक चालेल, तुम्हीच चालवाल, मात्र कधी ना कधी तुम्ही विचार कराल, हा हा मानवी चक्राचा भाग आहे, म्हणजे आयुष्य चक्राचा भाग आहे की कधीतरी कोण करेल.
हो.
सक्सेशन प्लॅनिंग याच्याविषयी तुम्ही कधी विचार केलाय का आणि तो काय आहे?
हं. तर माझा मला दोन मुलं आहेत. अ, तर मोठा मुलगा जेव्हा लहान होता तो, त्यावेळीपासून मी त्याला फॅक्टरीला न्यायचो.
हम्म
त्याला खूप इंटरेस्ट होता त्याच्या कामात.
हम्म.
तो दहावीला पोहोचेस्तोवर त्यांनी सगळी मशीन चालून झालेली होती.
अच्छा
<coughs> तो एक्सपर्ट मशिनिस्ट झालेला होता. त्याच्यामुळे त्याचा इंटरेस्ट आहे हे मला माहिती होतं. आणि मग तो कंप्लीट झाल्यावर अ, त्याची बी त्यांनी बी ई केलं मेकॅनिकलमध्ये आणि ही कं त्यांनी कंप्लीट करून मग तो जॉईन झाला.
अच्छा
त्याच्यानंतर त्यांनी एफ एम बी केलं, फॅमिली मॅनेज बिझनेसमध्ये एम बी ए केलं.
अच्छा हो छान छान.
हो. आणि this was done earlier also. आणि मोस्ट ऑफ the times कस्टमरच तुम्हाला फॉलो करत असतो की तुमचं सक्सेशन प्लॅन काय आहे.
हं. <laughs> काय आहे, छान आहे, कारण कस्टमरला इच्छा असते की हे हे डिस्कंटिन्यू व्हायला नको ही लिंक म्हणून.
हो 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 हो
तर आता तुमचा मोठा मुलगा उद्योगात येतोय, ऑलरेडी आहे, खूप चांगली गोष्ट आहे.
करेक्ट करेक्ट. हो, आहे आहे हो, गेले प पंधरा वर्ष तरी आहे.
मला त्यातनं एक उपप्रश्न असा विचारायचा आहे, सब क्वेश्चन, की नवीन पिढीसोबत काम करताना स्वतःची जरी मुलं असतील तरी काय इंटरेस्टिंग चॅलेंजेस येतात आणि काय अपॉर्च्युनिटी असतात त्यामध्ये?
हम्म.
म्हणजे चॅलेंज काय येतं की तुमचा एक विचार, कारण मागे तुम्ही तीन एक दशकं चार दशकं कंपनी एका पद्धतीने वाढवली आहे. अर्थातच नवीन जी पिढी येते त्यांनी वेगळं शिक्षण घेतलंय, त्यांना वेगळे एक्सपोजर मिळालंय, त्यांचे काही विचार वेगळे असू शकतात. जेव्हा हे दोन वेगळे विचार येतात तेव्हा ते कसं डील केलं जातं?
बेसिकली ह्युमन एक्सपेक्टेशन्स काय असतात त्याच्या दृष्टीने जर पाहिलं की त्यांना आम्ही सोळा तास काम करायचो आणि बारा तास रेग्युलर काम करायचो.
हम्म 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 हम्म
त्यांना अशी इच्छा नसते की मी एवढं तास काम करू शकेल.
हम्म नवीन पिढीला हा
हो, एवढा वेळ काम करून ते त्यांना आवडत नसतं.
त्यांना वाटतं हे स्मार्ट वर्क नाही असं वाटतं का?
हा, स्मार्ट वर्क नाही. आणि आणि अशा गोष्टी बरेच वेळा ते ट्राय करतात की हे असं करून बघू अं, काय होतंय ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये.
हम्म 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 हम्म
पण मोस्ट ऑफ the times मी बघितलं की then they have they come back to the same idea की that doesn't work hundred percent.
हम्म
काय वीस तीस टक्के काम होतं ते स्मार्ट वर्किंग वगैरे जे आहे.
छान होतं. हम्म
बेसिकली आमच्या इंडस्ट्रीमध्ये स्मार्ट वर्किंग हे जरुरीच आहे, त्यामुळे it is already there.
आहे. हा, मात्र काही गोष्टी बदलत नाहीत कधीच.
हा, असं मला वाटतं.
इंटरेस्टिंग गोष्ट आहे, एक मी सध्या पुस्तक वाचतोय, त्या पुस्तकाचं नाव आहे सेम ॲज एव्हर. मॉर्गन हाउझलनं पुस्तक लिहिलेलं आहे ते सेम ॲज एव्हर.
हा हा
त्यात त्यांनी बरीच अशी उदाहरणं दिलेली आहेत. बऱ्याच गोष्टी चेंज होतात, ती चांगली गोष्ट आहे, मात्र काही गोष्टी कधीच चेंज होत नाही.
आणि ज्या कधीच चेंज होत नाहीत त्याला चेंज करण्याचा प्रयत्न करू नये, त्याही समजून घ्याव्यात, असाच काहीतरी बोध येतो किंवा असंच काहीतरी तुमचंही मत आहे त्या बाबतीत.
हो, निश्चितच. पण एक चेंज मी सांगू इच्छितो की ए ओ टी एस नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे, जिथे मला शहाण्णव सालात मला एक चान्स मिळाला आणि मी ट्रेनिंगला गेलो. टोयोटामध्ये मला ट्रेनिंग मिळालं कॅनबॅन सिस्टमवरती.
हां,
आणि शहाण्णवमध्ये इंडियाची परिस्थिती एवढी चांगली नव्हती, हायवेज वगैरे नव्हते आणि मी अक्षरशः भारावून गेलो, हे कसं काय मॅनेज होतं.
बरोबर.
आणि मी ट्रेनिंग ते फ्री ट्रेनिंग होतं आणि मी संपून आलो आणि मी माझे प्लॅन केले की मी असं असं करावं, नवीन फॅक्टरी उभवावी आणि ती अशी असावी तशी असावी. त्याप्रमाणे मी करून साधारण दीड वर्षातच मी शिफ्ट झालो. आधी मी रेंटेड प्लेसमध्ये असायचो, मी ओन फॅक्टरी बांधून मग मी ते कसं बसं करून माझी एक इच्छाच झाली की ते आपण करायला पाहिजे.
राईट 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 छान,
आणि त्या ऑर्गनायझेशनसाठी मी अजूनही काम करतो.
खूप छान.
हां, आणि
म्हणजे तुम्ही तिथं जे शिकलात त्याचा तुम्हाला खूप फायदा झाला, ऑर्गनायझेशन कशी बांधायची किंवा प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवायची यासाठी.
हो, आणि माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी हा जो भाग आहे, जर कुठल्याही इंडस्ट्री जे काही स्टार्ट करतात काय करतात, मोठ्या आवृत्तीमध्ये कसं असतं हे जर बघून आलं तर आपल्याला त्याचं गाईडलाईन मिळतात.
खूप छान.
हां
त्याच्यामुळे एक्सपोजर मिळतं की मोठी आवृत्ती कशी होते, त्यामुळे आपण त्या मार्गाने प्रवास करू शकतो.
हां सुरुवात करतो.
मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की बरीच लोक जी मुलाखत ऐकतायत त्यांना कदाचित असे प्रश्न असतात की उद्योजक म्हणून मला स्वतः जर उद्योग करायचा असेल किंवा मी नवीन उद्योग सुरू केला असेल तर काय धडे घ्यावे, तर तुम्ही काय त्यांना सांगाल की उद्योग करणं किंवा उद्योजक बनणं किती सोपं असतं, किती अवघड असतं, करावं का करू नये का?
हां,
म्हणजे चार दशकांनंतरचा तुमचा पूर्ण अनुभव जर पाहिला, नवीन एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही सांगत असाल जो आत्ताच उंबरठ्यावरती आहे, आत्ताच तो त्याच्या एका कॉर्नरवरती आहे ठरवण्याच्या की मी उद्योग करावा की नाही, तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
पहिल्यांदा मी असं म्हणेन की उद्योग करायला हवं असं बरेच लोकांना वाटतं आणि ऐंशी टक्के लोक मी बघितलेले आहेत ते सगळं आयडिया घेऊन येतात, काही करतात, बिगिनिंग करतात आणि नाहीसे होतात त्यातनं. तर त्याला आता सक्सेससाठी बरेचसे लोकांनी काय काय उदाहरणं दिले ते मी काय रिपीट करायला इच्छित नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की जर करायचं जर असेल तर तुम्ही सगळंच बॉरोड कॅपिटलवरती काम करणार असाल तर it is a danger, हे माझं म्हणणं आहे. आणि ते शक्यतो आपण जर टाळलं तर बरीचशी जे काही प्रॉब्लेम्स असतात ते नाहीसे होतात. आणि दुसरं मॅनेजमेंट, ह्याच्यावरती जर आपलं जर कंट्रोल आणि आपल्याकडे ते जर स्किल नसेल then then you are into problem.
खूप छान,
ह्युमन स्किल ह्युमन स्किलचे जे मॅनेजमेंट आहे, हे ह्या दोन गोष्टींवर केलं आपण तर बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. म्हणजे मी सिम्पली सांगेन की या दोन गोष्टी आहेत.
खूप छान, खूप इंटरेस्टिंग. तर अशी आपण मुलाखत ऐकली उदयजींची, जी सुरुवात हुबळीतनं झालेली, आज ते पुण्यात आहेत. मागच्या त्रेचाळीस वर्षांमध्ये त्यांनी शून्यातनं सुरुवात करून आज तीनशे लोक आहेत. आज सत्तर पंच्याहत्तर कोटींचा त्यांचा उद्योग आहे. थोड्या वेळापूर्वी आम्ही चर्चा करत होतो, त्यांनी सांगितलं चाळीस पंचेचाळीस टक्के ते एक्सपोर्ट सुद्धा करतात. आणि हे सर्व करत असताना त्यांनी बऱ्याच विषयांना हात घातलेला आहे आणि बऱ्याच विषयांवरती त्यांनी जे भाष्य केलेलं आहे ते तुम्हा सर्वांना आवडेलच. आणि तुम्हाला काय आवडलं त्यातलं हे मात्र तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवाल. तुम्हाला आणखी जर काही प्रश्न असतील उदयजींना विचारण्यासारखे तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकाल. आम्ही ती उत्तरं तुम्हाला मिळवण्याचा प्रयत्न करू. आपण अशीच ही मुलाखत ऐकत राहा, कारण आम्ही एक एप्रिल दोन हजार तेवीसला सुरुवात केलेली ही जी मालिका आहे ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. त्यामुळं आपण ही मुलाखत पाहत ही मुलाखतीची मालिका पाहत राहा आणि आपल्या कमेंट कळवत राहा. उदयजी, आपले खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला आणि आपल्या पूर्ण उद्योगाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.